जाहीर करा, सोयाबीन खाली घ्या, सोयाबीन खाली
कर्जमाफी जाहीर करा.
आमच्या भावना सरकारपर्यंत कळवा.
घ्या.
योगा आमचे नशीब चांगलं तुम्ही आल्या त्याबद्दल तुम्हाला सांगावं, कारण बारडमधून सुरुवात आहे, आता महाराष्ट्र पेटू नये. कारण का तुम्ही आमदार म्हणजे शेतकऱ्याचे या आम्हाला माहिती आहे.
सोयाबीन सोयाबीन बाजूला घ्या, सोयाबीन सोयाबीन बाजूला घ्या किती सोयाबीन, अरे सोयाबीन बाजूला घ्या किती.
हो, आम्हाला माहिती आहे.
तर आम्हाला सगळ्या कोणताही कोण- कोणताही आमदार कोणी राहो, आम्हाला आमची शेतकऱ्याची पूर्ण मदत झाली पाहिजे. आज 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 तुम्हाला आज आम्ही हात जोडून विनंती करतो,
तू बघ सर, सर व्हिडिओ घेऊ दे की सर, की सर
माईक माईक घेऊ माईक
उद्या आम-
माय
बोलू दे,
आमची दिवाळीच्या आधी
माईकची गरज नाही, माय
कळू दे, माईक दे, म्हणजे
आमची दिवाळी नाही.
माईकची गरज नाही.
कळाय पाहिजे काय बोलायचे. ओ सर, दोन मिनिटं माईक देऊ द्या.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे दिवाळीच्या आधी.
गुळ्या ना
नाही झाला तर मग आम्ही आमच्या पद्धतीने मग रस्त्यावर परत एकदा तुम्हाला फिरू देऊ.
नाही, काय गरज नाही.
तशी वेळ येऊ देऊ नका, कारण स्वागत करू.
हा सर, वेळ बस, तुमचं आम्ही स्वागत करू बस. अरे शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर करा.
सर का बदला सर.
आणि आज आमचं इथं आंदोलन होत असताना योगायोग म्हणा या सरकारची सरकारनं पाठवलेलं म्हणा, जो आमदार रोज वेगळ्या गाडीत येऊन तो आज लपून आल्यासारखा आलता आमचा मोर्चा बघायला. आणि त्यांना अं, बघितल्यानंतर आम्ही त्यांना घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर त्याला सांगितलं की बा जर आमचा ओला दुष्काळ दिवाळीच्या आत झाला नाही तर आज फक्त घेराव घातलाय, आज फक्त तुमची गाडी बघ- अडवण्यात आली, जी गाडी तुमची रोजची ओळखीची नसते ती आज अनोळखी गाडी आणला तुम्ही, त्या गाडीचा फक्त आम्ही आज घेराव घातला शेतकऱ्यांना. पुढच्या वेळेस ती गाडी फुटल की राहील हे आम्ही सांगू शकत नाही. शेतकरी एवढा असा तणावात आहे आणि रागात आहे की पुढच्या वेळेस तुमच्या कोणत्याही बीजेपीच्या आमदाराची असो सरकारमधल्या आमदाराची गाडी फोडण्यात येईल.
काय मागणी आहे शेतकऱ्याची आता?
शेतकऱ्यांना आजच्या आज दिवाळीच्या आत लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावी, एक लाख रुपये हेक्टरी द्यावी. दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार हे काय शेतकऱ्यांची दिवाळी होत नाही. आठ हजार, साडेआठ हजार, एक लाख रुपये हेक्टरी शेत एक, एक, एक लाख रुपये हेक्टरी अनुदान देऊन अ, सरकारनं शेतकऱ्याला दिलासा द्यावा. आणि काय होत नाही, फक्त दिलासा भेटतो शेतकऱ्यांना.